Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कामठी महसूल विभागातर्फे वाळू तस्करी करणाऱ्या दोन सोळा चाकी ट्रकवर कारवाई करण्यात आली आहे. वैनगंगा नदी भंडारा वाळूघाटावरून विनापरवाना अवैधरित्या वाळू चोरी करून भंडाऱ्यावरून नागपूरकडे जात असलेले दोन टिप्पर पकडून जप्त करण्याची कारवाई कामठी तहसील महसूल अधिकाऱ्यांनी केली. तहसीलदार गणेश जगदाळे यांनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक चालक शिवशंकर गेंदलाल बोंद्रे यांनी टिप्पर क्रमांक एम एच चाळीस सी टी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वैनगंगा नदीच्या भंडारा वाळूघाटावरून विनापरवाना अवैधरित्या दहा ब्रास वाळू भरून भंडाऱ्यावरून नागपूरकडे जात होता. महसूल मंडळ अधिकारी राजेश चुटे यांनी उमरी फाटा गुमथळा परिसरात टिप्पर थांबवून तपासणी केली असता टिप्पर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना आढळला नाही. त्याने दहा ब्रास वाळू चोरी केल्याचे कबूल केले. तर दुसरी कारवाई ट्रक चालक गणराज प्रकाश नागोसे याने ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी टी चोवीस सतरामध्ये विनापरवाना अवैधरित्या वैनगंगा नदी भंडारा वाळूघाटावरून दहा ब्रास वाळू चोरी करून नागपूरकडे घेऊन जात असताना गुमथळा शिवारातील आसोली गावाजवळ महसूल मंडळ अधिकारी राजेश चुटे यांनी टिप्पर थांबवून तपासणी केली. सदर कारवाईमध्ये दोन्ही ट्रक जप्त करण्यात आले असून त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. दोन्ही जप्त ट्रक नवीन कामठी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.